नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी तुम्हाला कमळ ऐश्वर्य रांगोळी कशी काढायची ते दाखवणार आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार, तर या निमित्ताने ही लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी नक्की काढा. लक्ष्मी खरंच खूप खुश होईल, तुमच्यावर प्रसन्न होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मंडळी. तर अतिशय सोपी अशी ही रांगोळी आहे. सुरुवातीला आपल्याला पाच टिपके इथे काढायचे आहेत. हे झाले पाच टिपके, एक दोन तीन चार पाच. आता काय करायचं, ह्या दोन टिपक्यांच्या मध्ये एक टिपका, अशा पद्धतीने इथे चार टिपके काढून घ्यायचे. आता ह्या दोन टिपक्यांच्या मध्ये एक टिपका, असे तीन. याच पद्धतीने समान अंतरावर आपण या साईडला देखील टिपके काढून घेऊयात. ह्या पहा, दोन तीन आणि चार, एक दोन तीन. तर पहा, असे मी टिपके इथे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. आता हे तीन टिपके आणि हे चार टिपके ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला एक रेघ ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळुवारपणे आपल्याला काढायची ही रांगोळी अतिशय सुंदर रांगोळी आहे. तुम्ही सुद्धा आज नक्की काढाल अशी आशा आहे. हे पहा, थोडंसं बाहेरच्या साईडला जसं काढायची आणि ही जी रेष आहे ती इथे आपल्याला जोडायची आहे, म्हणजे या टिपक्याच्या वरती असा आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे. पहा, याच पद्धतीने या साईडने सुद्धा आपल्याला लाईन काढून घ्यायची आहे. हे पहा, आता याच प्रकारे आपल्याला इथे लाईन ओढून घ्यायची आहे. जशी आपण ह्या दोन टिपक्यांच्या मधून इकडे लाईन घेतलेली तशीच या साईडला सुद्धा आपल्याला काढायची आहे.
पहा, आता ही जी लाईन आहे ती आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. इथे आपल्याला एक आता त्रिकोण तयार करायचा आहे. हे पहा, असा त्रिकोण आपला इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय पहा, ही जी पाच टिपक्यांची लाईन आहे आणि ही चार टिपक्यांची लाईन आहे त्याच्यामध्ये आपल्याला आता लाईन काढून घ्यायची आहे. पहा, ही रांगोळी तुम्ही दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसाठी देखील काढू शकता. त्याचबरोबर वैभव लक्ष्मीचे व्रत असते, त्यानंतर शुक्रवारी आपण जे व्रत करतो महालक्ष्मीचे त्यात देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकता. पहा, आता इथे सुद्धा आपल्याला अशीच आडवी रेघ ओढून घ्यायची आहे. अशीच रेघ आपल्याला आता इकडे ओढून घ्यायची आहे, अशी तिरपी. पहा, अतिशय मी हळूवारपणे तुम्हाला ही रांगोळी काढून दाखवत आहे, जेणेकरून काही चुका होणार नाहीत. तुम्हाला जर काढायची असेल अशी रांगोळी तर तुम्ही एका पेपरवरती आधी काढून घेऊ शकता, प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर तुम्ही पाटावरती ही रांगोळी काढायची आहे किंवा मग ज्या ठिकाणी तुम्ही महालक्ष्मीचे कलश वगैरे स्थापन करता त्याच्या समोर देखील ही रांगोळी काढू शकता. पहा, इथे रेघा आखून घेतलेल्या आहेत. आता अशाच सेम रेघा आपल्याला या साईडला अशी ओढून घ्यायची आहे. अतिशय सोपी आहे रांगोळी मंडळी आणि झटपट होणारी आहे आणि दिसायलाही सुंदर, लक्ष्मीलाही अतिप्रिय अशी रांगोळी आहे. ही तुम्हासमोर मी आज घेऊन आलेली आहे. मंडळी, नक्की ट्राय करा. पहा, अशा पद्धतीने ही रेघ ओढून घेतलेली आहे मी. आता पहा काय करायचं. हे जे कोणे आलेले आहेत, जे आपण त्रिकोण सुरुवातीला काढले त्या आणि ह्या रेघा ज्या आपण तिरप्या ओढून घेतलेल्या त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
हे पहा, इथे सुद्धा हे जर थोडं कमी असेल तर असं थोडंसं वाढवून आपल्याला या टोकाला इथे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशी रेघ ओढून घ्यायची आहे. पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण रेघ ओढून आता घेतली त्याच्यावरती आपल्याला कमळ तयार करायचं आहे प्रत्येक लाईनवरती. तर पहा, इथे मी सुरुवातीला कमळ काढून दाखवते. पहा, असं कमळ मी प्रत्येक या त्रिकोणावरती काढून घेते. छान दिसत आहे ना, मस्त. पहा, सुंदर असे मी इथे कमळ काढून घेतलेले आहे सर्व त्रिकोणांवरती. ही अशी आपली रांगोळी इथे तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही छान गुलाबी रंग भरून कमळांना सजावट करू शकता किंवा अशीच देखील ठेवली तरी खूप सुंदर दिसते ही रांगोळी. तर पहा, आपली ही रांगोळी इथं फायनली तयार झालेली आहे.
असे हे टिपके जे आहेत ते आपल्याला आता मोठे करून घ्यायचे आहेत. दिसायला खूप सुंदर दिसते. या मोठ्या टिपक्यांना तुम्ही पिवळा रंग भरून सुशोभित करू शकता. तर पहा, फायनली ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. अशी रांगोळी आज नक्की तुम्ही ट्राय करा मंडळी. पहा, खूप सुंदर अशी ही रांगोळी मी तुम्हाला पाटावरती काढून दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री लक्ष्मी माते की जय.